न करता शिथिलता. हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांची पदे मोठ्या संख्येने रिक्त राहत असल्याने त्यावर उर्वरित 50% पदाप्रमाणे विज्ञान विषय घेऊन उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना संधी द्यावी, अशी मागणी 10 वर्षांपासून सुरू होती. यात काही उमेदवारांनी बनावट प्रमाणपत्र काढून रिक्त पदांचा लाभ उठवला. आरोग्य विभागात काम करणाऱ्या काही अधिकाऱ्यांनी आपल्या मुलांना अशा बनावट प्रमाणपत्राआधारे नोकरी मिळवून दिली. यामुळे हंगामी कर्मचाऱ्यांची पदे सर्व उमेदवारांना खुले करण्याची मागणी झाली व त्यासाठी भरती तसेच सेवा नियमात बदल करण्याची मागणी झाली. मात्र सरकारने दोन्ही नियमात बदल न करता घाईने निर्णय घेत 90 दिवसांच्या अनुभवाची सक्ती मागे घेत त्याला प्राधान्य देण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाअंतर्गत तसेच राज्य सरकारच्या सार्वजनिक विभागाअंतर्गत असलेल्या आरोग्यसेवक पुरुष या पदाच्या भरतीत एकूण पदांपैकी 50% पद ही हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांसाठी राखीव आहेत. या पदासाठी 30 वर्षांपूर्वी राबवलेल्या राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमाअंतर्गत 90 दिवसांची फवारणी केल्याचा अनुभव सक्तीचा होता. मलेरिया कार्यक्रम संपल्याने या अनुभवाचे कर्मचारी दुर्मिळ झाले. त्यामुळे राज्यात कर्मचाऱ्यांच्या राखीव रिक्त पदांची संख्या दिवसेंदिवस वाढत गेली. याला सरकारने यंदाच्या जिल्हा परिषद भरतीत उपाय शोधला असून अनुभवाची सक्ती मागे घेत प्राधान्य दिले आहे. यामुळे रिक्त पदांचे ग्रहण सुटले असून या पदांवर अन्य उमेदवारांना संधी मिळाली आहे.